झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र.
नमस्कार, मी आनंद गावडे. आपण आता जाणार आहोत शिव जयंती उत्सव बघण्यासाठी. आता बारा वाजा पाच मिनिटं बाकी आहेत, तर आपण जाऊन बघणार आहोत मानखुर्दमध्ये शिवतेज युवा प्रतिष्ठान येथे शिवजयंती साजरी करण्यात आलेली आहे. ते छोटासा एक ब्लॉग घेऊन येत आहे, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कृष्णा द्या, कृष्णा घ्या.
माईकला काय झालं? नऊ घ्या म्हणा, नऊ नऊ.
म्हणलंय की.
हा, अंकुश अंकुश घ्या.
अंकुश घ्या.
नवनाथ घ्या, नवनाथ घ्या, नवनाथ घ्या. भीम घ्या म्हणा,
भीम घ्या, भीम घ्या.
भरत भरत म्हणा.
भरत म्हणलंय की झालं या.
हा, आता आता शिव शिवाजी म्हणा, shivaji maharaj.
shivaji maharaj घ्या, झालं बस झालं. shivaji maharaj.
की जय. माईक आता कधी फुकाऊ.
शिवाजी
मुठ मुठ घुगऱ्या घ्या, आमच्या शिवाला खेळायला करू करायची बाई.
मारायला लागलं तेव्हा.
काय करायचं जरा सुकर कुरकुर करायचं थांबा जरा. असं नाही करू करू ते
म्हणजे महाराज आवाज येतोय.
Hello hello check.
फटाकड्या बिटाकड्या वाजवा की. फुलं टाका, फुलं द्यायची सगळ्यांना, फुलं टाकायची.
म्हणा असं म्हणा नाही. आता म्हणा मुठ मुठ घुगऱ्या घ्या, आमच्या शिवाला खेळायला न्या.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या शिवाला खेळायला न्या.
जरा बोला.
अजून
म्हणा की मुठ मुठ घुगऱ्या घ्या, आमच्या रामला खेळायला.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या रामला खेळायला न्या.
शिवछत्रपती
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
पाळणा हलवा जरा.
दोरी नाही बांधली.
बाळ जन्माला आला वंशाला वेस घेतली.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जीव बाळा जुजू रे जू.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नानाही परी.
दुसऱ्या दिवशी केली अंधेरी केली आरास मंदिर परी.
नाहू गाली ती दाशी सुंदरी जो बाळा जो जो रे जो.
नाऊ गाली ती दाशी सुंदरी जीव बाळा जुजू रे जू.
तिसऱ्या दिवशी वाजला घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा.
दुसऱ्या दिवशी वाजला घंटा साऱ्या नगरात वाजला दाता.
उठा बायानो सुंटळा वाटा जो बाळा जो जो रे जो.
उठा बायानो सुटवडा वाटा जीव बाळा जुजू रे जू.
चौथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार.
त्या दिवशी केला शेलार आले मामाजी शेलार.
धन्य शिवाजी सशोभे सरदार जो बाळा जो जो रे जो.
शिवाजी शोभे सरदार जीव बाळा जुजू रे जो.
पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावून आली.
पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावून आली.
जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो.
जय प्राप्ती राजाला दिली जीव बाळा जुजू रे जो.
सहाव्या दिवशी लावून लळा कानी कुंडल गळा मोत्यांच्या माळा.
पुन्हा दिवशी केली माळा कावी कुंडल मोत्याच्या माळा.
गंध केसरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो.
गंध केसरी कंपाळी टिळा जीव बाळा जुजू रे जो.
सातव्या दिवशी सातवी करा जिजाई माईच्या पोटी जन्मला हिरा.
सातव्या दिवशी सातवी करा जिजामाईच्या पोटी जन्मला हिरा.
त्याच्या मो त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो.
त्याच्या टोपीला मोत्याचा हिरा जीव बाळा जुजू रे जो.
आठव्या दिवशी आनंद मोठा आले सेनापती तानाजी उठा.
ते पाचव्या दिवशी आनंद मोठा अंटासलारी बोला, अडकाय लागलंय.
हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो.
ही तलवार फिरवी तो पट्टा, जुबाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जैसा गुंपीला मोत्याने त्वारा.
व्रत्या दिवशी जन्मल मोरा मोत्याचा विरा.
त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो.
टोपीचा प्रकाश सारा, जुबाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी गेला यशीन, निळ्या गोडीवर रेशमी जीन.
दहाव्या दिवशी गेला उडीन ज्ञानद
फेटा घालावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो.
पेटा घालावा वरती बसून, जुबाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून बाळाला सेनाही दंग.
अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुनी बाळा गाण्याही भंग.
पाची हत्यार राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो.
जी हत्यार राजाच्या संग, जुबाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली रास लावून केळी.
त्या दिवशी केली आरास, खेळी लावूनी केली आरास.
नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. जी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जावे झुंजून अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परिते. देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देवमस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा. मुलूक बडवावा की बुडवावा, धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. महाराज हिंदू पदपातशाह, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टिंत, न्यायालंकार मंडित, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंसक, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराजांचा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. रणधुरंधर, सकल गुणमंडित, चारित्र्यवान, मुघल कर्दनकाल, अजिंक्य योद्धा, शिवपुत्र छावा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा.
नमो पार्वती पते, हर हर सियावर प्रभु श्री रामचंद्र की पवन सुत हनुमान की, भारत माता की, गो माता की, शहीद जवान की, हिंदू धर्म की जय.
महादेव. जय.
श्री राम, जय श्री राम.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे.